पुण्यातील चतुःशृंगी पोलीस ठाण्यातील पोलिसांची मोगलाई, हप्तेबाजीसाठी दमदाटी, नागरिकांचा संतप्त सवाल. Pune शहरात रात्री 1:30 वाजेपर्यंत हॉटेल सुरू ठेवण्यास परवानगी असताना चतुःशृंगी पोलीस ठाण्यातील पोलिसांनी मात्र सोमवारी रात्री 11:15च्या सुमारास हॉटेल बंद करण्यासाठी हॉटेल मालकासह अन्य दोघांना मारहाण करत गाडीत कोंबले. एवढेच नाही तर हॉटेलमधील साहित्याची मोडतोड करत त्यांना धमकावले. एकाच वेळी 3 गाड्यांचा ताफा घेऊन ही कारवाई करण्यासाठी पोलीस आले होते. Pune शहरात गुंडांचा धुडगूस सुरू आहे. खुनाचे सत्र थांबण्याचे नाव घेताना दिसून येत नाही. गुन्हेगारी टोळ्यांच्या संघर्षातून रक्तचरित्र रेखाटले जात आहे. मोबाईलचे हॉटस्पॉट दिले नाही म्हणून मुडदा पाडला जातोय. रस्तोरस्ती जबरी चोरट्यांची दहशत कायम आहे. असे असताना प्रामाणिकपणे व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांना विशिष्ट हेतू ठेवून धमकावले जात असेल तर पोलिसांनी त्यांची ही मर्दुमकी गुंडांपुढे दाखवावी. हप्तेबाजीसाठी ही दमदाटी पोलीस करत आहेत का, असा संतप्त सवाल व्यावसायिकांकडून उपस्थित केला जातोय. आम्ही वरिष्ठांच्या खास मर्जीतले आहोत, त्यामुळे आम्हाला काय कोणाची भीती, अशा आविर्भावात चतुःशृंगी पोलीस ठाण्यातील पोलिसांचा कारभार सुरू असल्याची माहिती आहे. रात्री 1:30 वाजेपर्यंत हॉटेल आईस्क्रीम पार्लरला परवानगी आहे. ज्या हॉटेलवर कारवाई करण्यासाठी पोलीस गेले तिथे ना डीजे चालतो ना अन्य काही चालते. असे असतानाही नेमकी कोणती कारवाई करण्यासाठी पोलीस त्या ठिकाणी गेले होते? कारवाई सुरू असताना पोलीस निरीक्षक गाडीत होते. यावेळी मर्जीतील खास अंकुश पोलीस कर्मचाऱ्यांना सूचना देत होता. सध्या या अंकुशचे चांगलेच कारनामे सुरू आहेत. पूर्वीच्या वसुलीवाल्याची उचलबांगडी झाल्यामुळे आयतेच कुरण या अंकुशच्या हाती लागले आहे. त्यामुळे त्याची चौफेर मुक्त उधळण आहे. अंकुश सांगेल त्याचप्रमाणे प्रभारी अधिकारी काम करतात म्हणे. एकीकडे मर्जीतल्या हॉटेल आस्थापनांना अंकुशने आपल्या लक्ष्मी दर्शनाच्या यादीवर घेतले आहे, तर दुसरीकडे पानटपऱ्या सुद्धा अंकुशकडून सोडल्या जात नाही. असे असताना राहिलेल्या व्यावसायिकांना आपल्या यादीवर घेण्यासाठी अंकुशने ही मोडस ऑपरेंडी वापरल्याची चर्चा आहे. सुरुवातीला हॉटेल व्यावसायिकांना धमकवायचे, त्यांना कारवाईचा धाक दाखवायचा आणि पुढे त्यांची यादीवर नोंदणी करून घ्यायची. असेच औंध, बाणेर आणि चतुःशृंगी पोलीस ठाण्यात चालते असे व्यावसायिक सांगतात. असेच औंध, बाणेर आणि चतुःशृंगी परिसरात चालत असल्याचे व्यावसायिक सांगतात. पोलिसांच्या भीतीपोटी सध्या कोणीही पुढे येऊन तक्रार करण्यास तयार नाही. या संपूर्ण प्रकरणाची Pune Police आयुक्त अमितेश कुमार काय दखल घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.